पोलिसांच्या 19 वाहनांचा ताफा, 160 बांगलादेशी, बोगद्यात अपघात, 12 आरोपी आणि 19 पोलीस कर्मचारी जखमी. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर आरोपींनी भरलेल्या भरगच्च वाहनांचा विचित्र अपघात झाला असून या अपघातात 12 आरोपी आणि 19 पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. पहाटे भातान बोगद्यात अपघाताचा थरार पाहायला मिळाला. अनधिकृत वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींना पुण्यात घेऊन जाणाऱ्या 19 पोलीस वाहनांचा ताफा निघाला असताना रसायनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत भातान बोगद्यात त्यातील काही वाहनांचा विचित्र अपघात झाल्याने एकच खळबळ उडाली. या 19 वाहनात तब्बल 160 बांगलादेशी होते.
आज सकाळी जवळपास 19 वाहनांचा एक पोलीस कॉन्वॉय मुंबईवरून रवाना झालेला होता. त्याच्यात 160 इलिगल बांगलादेशी इमिग्रंट होते, ज्यांना पुण्याला ते घेत जात होते बांगलादेशला परत डिपोर्ट करण्यासाठी. अंदाजन 7:45 वाजताचे जवळपास सकाळी भातन आपले जे बोगदे आहे तिथे हे अपघात घडलेला आहे. याच्यात जवळपास 19 पोलीस कर्मचारी आणि 12 जे इलिगल बांगलादेशी इमिग्रंट आहे ते जखमी झालेले आहे. यापैकी एक आपले मुंबई पोलीसचे कर्मचारी आहे विजय माने म्हणून, त्यांना जास्त लागलेली आहे आणि त्यांचा उपचार MGM हॉस्पिटलला चालू आहे नवी मुंबईमध्ये.
पुढील वाहनाने अचानक ब्रेक दाबल्याने मागील 6 ते 7 वाहने एकमेकांना धडकल्याने 19 पोलीस कर्मचारी आणि 12 बांगलादेशी जखमी झाले असून जखमींवर MGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत अधिक माहिती रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी दिली असून पुढील तपास सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. Dhammasheel Sawant, Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Alibag, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.